श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे चैत्र नवरात्रीचा पाचवा दिवस, म्हणजेच चैत्र पंचमी आहे. हा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. या दिवशी देवीला कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे, म्हणून तिची कृपा प्राप्त व्हावी म्हणून नवरात्रीमध्ये पंचमी तिथीला, अष्टमी तिथीला, त्याचप्रमाणे नवमी तिथीला कुंकुमार्चन केलं जातं. चला तर जाणून घेऊया ही सेवा कुठली करायची आहे, काय करायचे आहे. तर त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्या आहे बघा चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नवरात्र सुरू असतं. तर पंचमीला लक्ष्मी पंचमी म्हणून धनाची देवी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी पंचमी व्रतात दही भात नैवेद्य दिला जातो, त्याचप्रमाणे खाल्लं देखील जातं. तर आधीही सांगितल्याप्रमाणे चैत्र नवरात्रामध्ये पंचमी तिथी, अष्टमी तिथी व नवमी तिथीला देवीचं कुंकुमार्चन करण्याची पद्धत आहे. देवीला कुंकुमार्चन अतिशय आवडतं. तिची नवरात्रात ही सेवा नक्की करावी. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे, त्याचबरोबर देवीची पूजा केली जाते. बघा, हिला रामाची नवरात्र देखील म्हटलं जातं. श्रीरामाच्या पूजेबरोबरच देवीची पूजा केली जाते. 13 एप्रिलला आहे चैत्र पंचमी. या सेवेचा एक भाग म्हणजेच कुंकुमार्चन. तर ते कसं करावं बघा, चैत्र नवरात्र सुरू झालेला आहे. या काळात आपल्या कुळदेवीची घरात कुंकुमार्चन नक्की करावं. त्याने कुळदेवीचे घरात जागृत वास्तव्य राहतं, कुलदेवीची कृपा राहते, आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती पूर्ण होतात. तर सर्वात आधी कुंकुमार्चन म्हणजे काय? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक किंवा स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन करणे असं म्हणतात. नामजपामध्ये आपण देवीचा मंत्र, श्रीसूक्त किंवा नवार्णव मंत्र हे देखील म्हणावं. हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात सहज मिळून जाईल. कुंकुमार्चन कधी करावं तर बघा, अष्टमीला केलं जातं, चतुर्दशीला केलं जातं, पौर्णिमा नवरात्रामध्ये केलं जातं, त्याचप्रमाणे पंचमीला.
गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मीपूजन तसेच मंगळवार, शुक्रवार या दिवशी देखील कुंकुमार्चन नक्की करावं. चैत्र नवरात्र किंवा बघा दुर्गा ज्यांनी अश्विन नवरात्रात दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावं. असं केल्याने खूप पुण्यकारक व शुभ फलदायी ठरतं. कुंकुमार्चन करताना विशेष काळजी घ्यायची आहे तर ती कोणती? कुंकुमार्चन करताना तुमच्याकडच्या कुलदेवीचा टाक घ्यायचा आहे. तो टाक असेल तर बघा असेल तर तो स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. तो ताम्हणात ठेवायचा आहे. कुलदेवीचा टाक नसेल तर तुम्ही देवीचा फोटो किंवा श्रीयंत्र अथवा तिचं प्रतिमात्मक एखादी वस्तू जशी की सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट ते हे ताम्हणात घ्यायचं आहे. त्यानंतर उजव्या हाताच्या अंगठा, अनामिका व मधले बोट यांनी कुंकू देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहायचं आहे किंवा कुंकवाने देवीला अभिषेक करायचा आहे. हे कुंकू कोरडं असावं. त्याचबरोबर कुंकुमार्चन पूजेसाठी वापरलं जाणारं कुंकू हे हळदीपासून तयार केलेलं असावं, कारण त्या कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणून देवीच्या टाकाला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर हे कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे, म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. तसेच देवीला कुंकू वाहून समृद्धी, कल्याण व त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आशीर्वाद घेतात. कुंकवाचा लाल रंग ही प्रजनन क्षमता, शक्ती आणि देवी स्त्रीशक्तीशी संबंधित आहे. त्यानंतर देवीचा हा टाक बाजूला काढून पुन्हा देवघरात स्वच्छ करून ठेवून द्यावा व जे काही कुंकू आहे ते एखाद्या डबीत ठेवावं. याने लक्ष्मीची प्राप्ती होते. त्याचबरोबर कार्यसिद्धीसाठी याची मदत होते. त्याचप्रमाणे महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल तर या कुंकवाचा जरूर वापर करावा. याने आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो व आपले काम होण्यास देखील मदत होते. तसेच रोज देखील हे कुंकू आपल्या मस्तकाला लावावं. यामुळे बघा नवीन वर्षाच्या सुरुवातीला देखील आता चैत्र नवरात्र सुरू आहे, उद्या पंचमी आहे. प्रत्येकाने कुंकुमार्चन सेवा नक्की करून देवीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. एकदा वापरलेलं हे कुंकू पुन्हा कुठल्याही पूजेसाठी वापरू नये. हा दिवस, ही तिथी अतिशय महत्त्वाची आहे. सौभाग्यशाली देखील मानली जाते. लक्ष्मी पंचमी व्रत केल्यानं माता लक्ष्मी तुमची जी काही इच्छा आहे ती लवकर पूर्ण करते.
त्याचबरोबर प्रत्येकजण धनसंपदा व समृद्धी प्राप्तीसाठी महालक्ष्मी श्रीलक्ष्मी पंचमी व्रत आणि पूजाविधी करत असतात. कारण या दिवशी माता लक्ष्मीचे व्रत करणाऱ्यांना स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. शिवाय आर्थिक समस्या असतील त्या देखील दूर होतात. म्हणून श्री पंचमी तिथीला देवीची अनेक मंत्र सेवा करतात, जसं की कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी सूक्त, लक्ष्मी स्तवन हे देखील पठण करावं. तुम्ही देखील अशा प्रकारे व्रत व सेवा करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.